नमस्कार. कोण लावला आहे का? आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे.
नमस्कार. कोण कोण लाईक लाईव्हला आहे? आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. वर जरा बसते शी.
खिडकी दिसते, खिडकी खिडकी दिसते दिसते खिडकीचा मागते.
वर जरा बसते म्हणजे मग येतोय बरोबर.
आलं का नाही कोण?
हं?
चला या पटा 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 म्हणजे. बोलत राहील. बघा, लाईव्ह आम्ही नवीनच करतोय, कधी लाईव्ह केला नाही.
<laughs>
कोण काय एक जण कोण तर आलंय. काय नाव सांगा म्हणा तुमचं.
नाव सांगा, कमेंट करा.
बोलत नाही की. कोण आले का कमेंट लागा लाईव्हला? आमच्या मालकीनं काय बोला येत नाही, त्यामुळे मीच घेतो आता कॅमेरा इथं. अजून तर कोण काय आलेलं काय दिसत नाही. कमेंट करा. नाही ना कोण?
हम्म.
हम्म?
नाही.
इथं ध्यान राखा, इथं शून्य येते माणसं ना.
हम्म.
इथं ब- काय.
त्यावर मी अं, हे करू.
होय, करी.
Blouse cutting.
हां. कोण येतं का नाही?
हम्म.
अं?
एक जण आले कोणतरी.
कमेंट करा दादा.
कमेंट करा. नाव तर सांगा तुमचं, कोण आहे ते. हम्म. काय? काय केलंय?
हाय का लाईव्हला कोण?
कुठं आली आहे इकडे काय? नमस्कार मित्रांनो, बघा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, सबस्क्राईब करायला हवा. नवीन चॅनल आपल्या शेतीतली माहिती आपण सांगतो. तरी अजून तर नाही कोण आलेलं दिसते. आमच्याकडं पावसाचं झालं आहे वातावरण, पाऊस आता चालू व्हायला लागला आहे. तुमच्याकडं कोणाकडं पाऊस कुठं चालू आहे का हे कमेंटमध्ये सांगा. कोणकोणत्या गावात पाऊस पडतोय ह्या वेळेला त्यांनी कमेंटमध्ये सांगा. तुमच्या गावात पाऊस चालू आहे का? आमच्या गावात आता चालू होईल, वातावरण झाले तयार.
शेळीनं करडू हे केलत.
काय
शिळ पाय गावलेला करडाचा शेळीच्या पायाखाली.
होय, मला बेला बाय नाही ना.
हम्म. नाही, पुरीचा कालवा तेवढ्यासाठी. त्यांना लय वाटतं करडू म्हणजे.
बघा कोण लाईव्हला आलं आहे का, कमेंट करा. कुठल्या गावातून बोलतोय ते सांगा.
बोलताय ती सांगा, बघताय ती सांगा, बोलताय कशाला?
बरं तुला येतं तू तू बोल, मागं चुरू चुरू बोलती मोरे म्हणल्यावर गोष्ट आहे. आ
<laughs> चुरू चुरू कुठं बोलतीये भाग.
मग किरकिर बोलतीय, किरकिर.
हम्म. कुरु कुरु नाही, मला जी सुचलं ती मी बोलली. तुम्ही तुम्ही कुठं चुकला ती सांगितलं.
बघा लाईव्हला कोणी येतंय का अजून? तोपर्यंत तुझं ब्लाऊज शिवाय कधी चालू आता मशीनीच काम तकडं दाबतोय का आता?
मिशनीच चालू आहे. हा.
तकडंच लाव लावतोय लाईव्ह आता.
होय.
हां बघा आम्ही जर त्या मंगळवारी ठीक आहे दीड वाजता. बरं ठीक आहे. आता आमचं वडील काय गेलं नाही तर बाबा गेला नाही रे बा.